अय लगा दोस्तानो, इकडं पीठ मळाय चालू आहे राव.
माणसं आहे का काय तुम्ही चहा पिता? एवढं एवढं
एवढं मोठा स्टार आलाय सासरवाडीत.
मित्र.
एवढ्या मोठ्या.
तर मित्रांनो, म्हणून परातीत बसलाय का आपलं काय ती परातीतच म्हणतो काय ती परातीत. तर मित्रांनो, बहिणीनं बघा कणी केवढी मळली बाबा द्या इकडं.
काय करायचं?
शिदुरी करायची वा.
अरे, मला वाटलं माझ्यासाठी जेवायला, पण काय उपयोग नाही, शिदुरी करायसाठी मला लागली.
वहिनी आली जेवायला. वहिनी आणाय नको व्हय.
दुसऱ्या वहिनीने नियोजन चालू आहे. कुठं आहे ती?
हा?
बिचाराचं लवकर वाटलं होणार आहे. हाय मग आपल्या लेवल मध्ये.
हाय हाय.
तर मित्रांनो, अचानक शेटफळ भागाला आलो तुम्ही शेटफळला आणि आल्यानंतर मग ह्यांना डायरेक्ट कॉल केला. ह्यांनी विषय
मला बी माहित नव्हतं, मी बी आश्चर्यचकित पडलो.
कॉल केला मग विठ्ठल भाऊ आहे की?
या की.
आणि विठ्ठल भाऊला तर तुम्ही ओळखतच असाल, मी सांगायची गरजच नाही. चौका छक्की चौका छक्की, काय विषय हार्ड आहे. तर मित्रांनो, क्रिकेटमध्ये म्हणला तर यांचा कोण हात धरू शकत नाही, कारण का मी स्वतः बघितलंय.
डायरेक्ट छटकार आहे काय?
अहो, विषय हार्ड आहे तुम्ही
आम्हाला वाय शिकवा गे राव.
वाईस नाही शिकवणार, आम्ही पूर्ण शिकवणार.
कळायला लागतं त्याला डेरकं कमी करून.
अरे देवा.
शिकवून का करायचंय?
हा.
मग लय अवघड आहे.
डेरकं कमी केलंय मी.
हा, बघा जरा,
शिका जरा.
काय केलं नेमकं? चासून काढले का?
श्वास आत घ्यायचा. ह्यांचं असं करायचं.
आईला खरंच कमी झाले की राव. लय प्लेन झालं की.
कसं आहे ना, त्या 50 रुपये सांगत आहे मला.
जागे तर मला राव स्ट्रिंग प्यायला पैसे नाही तर हे सासर पाटील आहे इथं.
ती कोण आहे? हो.
दणकडायचं ना.
तुमच्या डोक्यावर जाऊन ह्यांच्या डोक्यावर टाकले होय.
टाकून दिलं मग आता काय, मी एकटा कुठं पळणार?
तुमच्या डोक्यावर जाऊन यांच्या डोक्यावर दिलं.
मग आता जावायनी करू लागले, कोणी करू लागले?
अहो,
एक मेहुणा.
लेकीनं तुम्हाला जेवढं पिल्लं नाही तेवढं मला लय पिल्लं.
मग काय राव.
तुम्हाला तर पिडणार.
बघितलं किती खराब झाले ते राव. आधी आधी माझी पॅन्ट बसत नव्हती त्यांना, आता माझी पॅन्ट बसती.
खराब उद्या थोडं.
एवढं खराब झालं तर.
अजून थोडं खराब उद्या, लय तब्येत वाढायली.
म्हणजे तुमची पॅन्ट बसती.
असं कुठे घेऊन येऊ?
अहो अहो, आता जावाय कुठला आणि सासरा कुठला हे ओळखून रे
मला पण एखादी पोरगी बघा इकडं.
तुम्हाला ओळखणार नाही.
होय, मला पण एखादी
हाणल वहिनी तर.
वहिनीला केस आहे तर तेवढं उपसायला लागलं साडी.
काय मित्रांनो, कॉमेडी चालू आहे बरं का.
पूजा वहिनी
तर चला, आता मला इथनं पंढरपूरला पण जायचंय.
अहो, अहो, आलाय सासरवाडीत राव, सासऱ्यांना देऊ द्या.
या पंढरपूरला.
मी तर सांगतो की राव तुम्हाला स्ट्रिंग बिंग चला. काय सरबत?
स्टिंग पितो, सरबत नको.
आता स्ट्रिंग द्यायला लागले, कोण सरबत पिल आता? बरोबर की तू आता पेट मारते येते का?
स्टिंग पिऊन येतो.
बस ठीक पिऊ द्या पुन्हा सरबत.
मग घरी आल्यावर आपण सरबत पिऊ.
हे तर या प्यायला.
काय तरी कोणतं पितंय?
तर आता बघा जातो स्ट्रिंग प्यायला उन्हाचं.
थांबा, चप्पल घालू द्या.
घाला घाला घाला.
तुमच्या सासून मला बाहेर काढलं होतं हाकलून आता.
असं आहे काय?
हा, चप्पल घालून अजिबात जायचं नाही.
आयला सासूला काय लोटवडीला याय दिसत नाही पुन्हा पुन्हा लोटवडीला आले ना सगळा गाणा होऊन बसल.
लय अवघड होईल परत. पंढरपुरात मोरं जाऊन देणार नाही परत.
होय.
पंढरपूरला आलं पाहिजे मग पाहुण्याला.
नदीवर काय?
चला चालत जा, चालत जाऊ, चला इथले इथं येऊ गे लगेच.
हो, या की.
या या. तर मस्त पैकी उन्हाचाच आता गार काढायचा आहे विनायक दादाला.
झाडाखाली बसून.
अचानक सरप्राईज मला दिलं. मी पण येतो होतो सासरवाडीत अन दादा बिन अचानकच आलं. मला वाटलं काय तुम्ही फोन केला का, मला वाटलं लोटवडी गेलाय काय, म्हणून मी आज उचलला.
हा. नाही नाही, मी म्हणलं पहिला लावला तुम्ही उचलला नाही राव, मला टेन्शन आलं.
हो, अहो ते टेन्शन येऊ तर दुसरा लगेच बॅलन्स नाही तर याद लगेच दुसऱ्या नंबरवर केला, ट्रान्सफर लगेच केलं.
लगेच लगेच कॉल आला. पण
म्हणलं लोटवडीत दिसतंय बहुतेक. मग तर तुम्हाला सासरवाडीत मी म्हणलं हा बघ, मला काय वाटलं चेष्टाच करताय तुम्ही, चेष्टा करताय.
ती कुठलं हा नाही राव, चेष्टा.
बरं झालं आपलं सदान सदा आपलं एकदम जोरात मस्तपैकी बेत.
सहजासहजी गाठ पडली स्टिंगचा.
हा, तर ह्या गाडीत चालत नाही बरं का, ह्या गावात असलं काय चालत नाही आपल्या.
नाही, तसलं काय चालत नाही नियोजन ह्या गावात चालत नाही.
आपल्याकडे खाटखुट किती बिन चालतंय या, इकडं अजिबात चालत नाही.
हा, इकडे खाटखुट नाही चालत.
हेतनं पलीकडे जाऊ सुद्धा देत नाही ती.
तिथनं पलीकडे जाऊ देत नाही ते.
हा, मग खटखूट खाल्ल्यानंतर हेतच आहे का?
तिथं थांबा मग, तिथं चालते ती स्टिंग.
तर हेतच बघा ते काय म्हणते स्ट्रिंग बिंग सगळं हेतच मागवलंय बघा. आईला पाहुण्यानं जोरात सोय केली. बसू की राव गार गार जरा गोपीचंद भांगे सर यांच्या स्मरणार्थ ह्यांच्या खुर्चीवर बसूया आपलं.
बस बस, सावलीला बस. देवाचं दर्शन बी घ्यायचंय की आम्हाला.
बघा विनायक दादाजी आज आमच्या सासरवाडीत ग्रेट भेट झालेली आहे.
हा, बसा. ग्रेट वेट ओ, बसा की.
मस्त पैकी बसा
सर, तुम्ही बसा की राव.
हा, दोघं बसू, दोघं बसू.
नाही नाही, बसा, उभं राहून का सर, उभं राहा.
बसा.
हो, उभं राहा.
अहो, असं नाही की हाय की बस.
हे बसा येत नाही सर, जरा ऑपरेशन झालं.
तर इकडं बघा फोटो चालू आहे, सेल्फी चालू आहे बघा इकडं. काय म्हणते ते कॅमेरामॅन सज्ज आहे बघा इकडं.
इकडे बाळा.
झालं जोरात झालं का ना काळपाड दिसायचं.
नाही नाही, कधी गाठत पडले नाही.
बसा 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 बसा
बसू आता.
बसा बसा.
आता बसा.
काय ना बाळा?
बाळा कशाच बाळ लाजायला लागलं इथं मुलकाचं रडलेलं दिसतंय.
ते रडलंय म्हणून त्याला काय तर बाहेर आणलं या.
मम्मी टोकले का पप्पानं?
लागला की रडायला वा करू.
काय नाव आहे?
काय म्हणतो बाळा?
नाव काय आहे?
सिद्धार्थ.
लगा पेप्सी देणार मग खायला नाव सांगितलं तर.
शिव गाडी ठेव करणार गाडी लोक.
लांबडी लचक.
मग काय म्हणतो?
मग काय म्हणताय, काय कसा झाला काय प्रवास?
निवांत वा. कधी आला तुम्ही इकडं?
अहो मी 3 दिवस झाला आता मेहून या लग्नासाठी काय काय.
मला अंदाज होता जरा तुम्ही इथं असणार म्हणून मी कॉल केला.
इथं सर कसं काय काय जाऊ
होय
म्हणलं चला, म्हणलं कॉल पण करू
डावर आहे
हा, घरी आलते, देवाला आलते, तर चालले होते.
देवाला. हा, आणि काय ह्यांच्या घरी आलता ना
आयला लय बघते बरं का तुमच्याकडे देवाची
फॅमिली देवाला लावले, तर ह्यांच्या गाडी घ्यायला करून आम्ही दोघं आलो गाडी.
त्यांना माहित आहे.
जबरदस्त आहे.
महादेव कुठला सोडा नाही म्हणलंय.
यात्रेत तरी यायचं नव्हतं का मग?
इथे सर.
यात्रेत मेळ लागत नाही हो. परवा सोनारीला जाऊन आलोय.
होय, यात्रेत इथं भारी होतं राव. मी पण शेवटच्या दिवशी आलो, मंडप पडायच्या त्या दिवशी आलो बघा.
अहो सॉरी बरं का, लेट झाला, नंबर सापडेना मला.
हम्म.
अहो येते का नाही ते कार जाऊन आलो असतो राव आपण.
हा.
हा आता या लागले कोणतरी घेऊन म्हणलं.
नाही नाही, आला ना ते लेट, मला नंबर काय नाव होतं ते
नवर देवाला लय ताप दिला हो.
हा अहो असं एवढा चान्स असतोय, पुन्हा कोण
एवढे वेळ होत नव्हता.
नवर देवा, नवर
बघत
सांगितलं का ते ही डबल जे आहे बघा नीट जरा
देवा आहे ते बिचार.
नवरी आली आणि कोण आपल्याकडे बघतोय पुन्हा?
नंबर मध्ये.
पुन्हा कोणाचं कोणाचा दाजी आणि कोणाचं काय पुन्हा.
परत ना आपण घराच्या बाहेरच आहे.
खरं आहे का नाही सांगा? नवरी होस तरच आपली जरा मजा आहे. नवरी एकदा आली का पुन्हा आपल्याकडे लक्ष कमी आहे पुन्हा. हो अहो, बोलाय जरा बोलत राहावा, लाजा लागला काय तुम्ही?
आता काय बोलावं आम्ही आता?
हा
टेन्शन यायला लागलं.
नाही नवीन सगळं आम्हाला इथले अजून.
हा
हॅलो.
तर मित्रांनो, चॅप्टर आहे.
नवरदेव बी लय चॅप्टर आहे. हा विचार करून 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 हल्लय ते.
हा, आहे तर.
मी जाणतो जाऊन आता.
हो हो.
याच्यावर विचार करा.
पंढरपूर कधी येणार आता?
पंढरपूर आता लगीन झाले ना आता.
ते जर बाहेरच पाठवणार आहे ना?
कुठलं?
ठीक आहे.
आमचं लोटवाडी मसो माहित आहे लोटवाडीचा विनायक दादाला माहित आहे बघा.
लोटवाडी. माहित आहे इथं.
विनायक दादाला खास देवायचे.
इथं मी जर महिन्याला असतो आमशाला.
आमच्या गावात कंटिन्यू प्रत्येक आमुशाला हजेरी आहे.
काय चांगलं आहे ते, म्हणजे देवदर्शन केलेलं लय चांगलं आहे. होय मित्रांनो, कमेंट करून सांगा देवदर्शन केलेलं चांगलं आहे का नाही.
चांगला आहे, चांगला चांगला आहे.
कारण मागचं काय असेल ते घापा घापा ते सगळं घालून टाकतंय.
साडेसाती जाते मागची हो.
त्यामुळं मी देवाला जातो आणि जास्त महादेवाला तर सगळीकडेच पोहतोय, काही विषय नाही. प्रत्येक सोमवार मी मेंढापूरला तर जातोय.
तुला बोला मी फुटबॉल
पण वहिनीला गोल्याला आणाय पहिला होता.
मग तर नाही केलता बघा कॉल एकदा.
हम्म?
केलता.
ती गावा कुठेतरी केली.
वहिनीला गोल्याला आणाय पहिला.
नाही, ती नाही जरा प्रॉब्लेम होतो.
तुम्हाला त्यांनी सांगितलं काय मी येत आहे ते?
नाही, त्यांनी म्हणले तुमची सासरवाडी हीच आहे.
मग कोणी सांगितलं?
मी म्हणलं थांबा मग कॉल करतो म्हणलं.
हा हा
त्यांना बघितलं वाटतं माझ्या.
असं झालं.
मी म्हणलो
त्यांचं पण युट्यूबला आहे की व्हिडिओ
हा हा त्यामुळे सगळं हे झालं काय.
आहे का?
आपलं पुन्हा जायचं घरी तुझं आहे म्हणलं बघा.
गावठी पूनम.
हा हा
मग ते म्हणले थांबा कॉल लावतो, मग हे असा विषय झाला.
ती हे इथली सासरवाडी आहे की तिथंच राहतात पलीकडे. काय नाव आहे?
ते नेम खांडेकर.
खंडे
हॅलो.
ते ना समोरचं घर आहे ते, हे दिसतंय ते त्याच्या
रोड टच.
इथं बसलो घरी, थंड लावलंय आणायला.
अलीकडे तिकडे रोडला आहे ते.
आला आला.
ती मी होणार आता गेले.
बरोबर.
आता गेलेलं ते मेहून आहे. तर बघा माणूस एकटंच प्यायला लागले बघा, प्या सुद्धा म्हणा.
प्या राव हातात काढून दिले, आता तोंडात घालवा तुमच्या.
काय काय राव, ह्यातलं नेमत तुम्ही प्याला आणि मला अर्धी बाटली दिली इकडं पिऊन.
हा पाचू का आता मी पाचाव का? मित्रांनो, परवा का मगाशी एक रील्स पडले, त्या रील्सवर जाऊन बघा कोण कोण पेलंय.
काय खरं
संकट पेलंय, मी बुचान काढून दिलंय,
बुचन तर टोपान बुचन म्हणजे टोपान.
टोपान म्या काढून दिले हो.
तर आपल्या गावाकडची भाषा अशी असते बघा.
पण स्टिंग चिल्ल नाही राव, चिल्ल नाही, चिल्ल ते प्यायला जायचं आपण.
हा कसलं पाहिजे?
चिल्ल
मला
हा नाही बायको धरण राव घरात ना.
बायकोला काय सांगायचं
हे तर चालू आहे आपलं व्हिडिओ. हे सरला काय
जा झाला त्या व्हिडिओ जाय तर पेतोय, प्यायचं नियोजन चालू. कोण म्हणलं बरं प्यायचंय? तुम्हीच म्हणताय राव दारू प्यायचे हे असलं हे काय राव पेताय राव.
ए आज नकोला जात नाही आपण त्याच्या.
शी.
तर दोस्तानो चालू आहे आमचं मस्तपैकी भेट झाली बघा. कसा वाटला व्हिडिओ सजासजी तरी नक्की सांगा कमेंटमध्ये.
सजासजी.
बाय.
ऐका की सांगू.